नाही ही जी कारवाई आपण काल केलेली होती ती कारवाई आपण ह्या मस्जिदच्या किंवा नाल्याच्या जवळपास आपण काल आणलेली होती आणि कालच्या कारवाईमध्ये पूर्ण दोन्ही दुतर्फा आपण जे अतिक्रमण निष्कासन केलेले साधारणतः एकशे पंच्याहत्तरच्या घरामध्ये आपली अतिक्रमण निष्कासन झालेली होती आज ह्या नाल्याच्या पुढचा जो भाग आहे तो संपूर्णपणे आपला जो नारेगाव डम्पिंग ग्राउंड आणि त्याच्या पुढचा जो आपला फाटा आहे तिथपर्यंत करण्याचं आज नियोजन आहे आणि एक चांगली गोष्ट अशी निदर्शनास आलेली आहे की बरं बहुतांश लोकांनी काल रात्रीच सर्व महानगर महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करून जास्तीत जास्त प्रमाणात त्यांचं अतिक्रमण जे आहे ते स्वतःहूनच हो काढलेलं आहे त्यामुळे यंत्रणा आमची कालपेक्षा जास्त आहे परंतु आम्ही आज कारवाई ही शेवटपर्यंत करण्याच्या मानसिकतेने आलेलो आहोत धार्मिक स्थळ पण आहे त्या बाबतीत काय धोरण एक धार्मिक स्थळ जे हनुमान मंदिर आहे त्याचं आम्ही काल टोटो स्टेशन सर्वे आणि मार्किंग केलेली आहे ते त्यांच्या हद्दीमध्ये त्यांनी त्यांचं बांधकाम केलेलं आहे त्यामुळे तिथे काही अडचण नाही मात्र आता ही जी मस्जिदची जागा आहे तिथे थोडंसं आणखीन आम्ही त्या ठिकाणचे जे सदर असतील मुतलवी असतील त्यांच्याशी चर्चा करणार आहोत रोड अलाइनमेंट असेल किंवा बाकीच्या गोष्टी कशा पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतील आणि धार्मिक स्थळांना म्हणजे ज्या ज्या पद्धतीने आपल्याला हे करता येईल तात्काळ कारवाई तर ते त्याच्यावरती ते आपल्याला अपेक्षितच नाही आहे मात्र त्यांच्यासोबत बसून माननीय प्रशासक महोदय असतील यांच्यासोबत बसून एक योग्य असा निर्णय आम्ही घेणार आहोत आणि धार्मिक स्थळांना सद्यस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचं महानगरपालिका हे अतिक्रमण कारवाई करणार नाही कालच्या पार्श्वभूमीवर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त महोदय आणि सी पी सरांचं त्या बसतेमध्ये चर्चा झालेली आहे आणि वाढीव आम्ही दोनशेचा फौजफाटा आज या ठिकाणी बोलवलेला आहे आणि त्या पद्धतीने ते महानगरपालिकेच्या हो पथकासोबत आज दाखल झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा पॅद सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून कालच आम्ही बऱ्या बहुतांश लोकांना विनंती केलेली होती त्या विनंतीला मान देऊन आज बहुतांश हो लोकांनी स्वतःहून त्यांच्या अतिक्रमण निष्कासन करण्याचा आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार आज होईल असं मला वाटतं झालेलं काय लोकांवर कारवाई झाली काय आता पोलीस विभागाने त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं गुन्हा नोंदवलेला आहे किंवा काय ते आतापर्यंत माहिती माझ्याकडे नाही आहे पण निश्चितपणे माहिती घेतल्यानंतर मी आपल्याला सांगू शकतो